नमस्कार, आपण पाहत आहे Sangli News. उमेदवाराच्या गाडीवर चपलांचा हार, शाई फेक आणि धमकीचे पत्र. सांगली लोकसभा आता अंतिम टप्प्यात असताना सर्वच उमेदवार प्रचारात गुंतले आहेत. त्याचवेळी सांगली मतदारसंघातून उमेदवारी करणारे ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांच्या गाडीवर सकाळी अज्ञात इसमाने चपलांचा हार, शाई फेक व धमकीचे पत्र गाडीवर लावल्याने एकच खळबळ उडाली आहे. घडलेली घटना मराठा समाजामधील समाजकंटकांनी केली असावी अशी शक्यता प्रकाश शेंडगे यांनी व्यक्त केली आहे. कारण काल संध्याकाळी खरशिंग गावामध्ये सुद्धा मराठा बांधव आणि आमच्या कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली होती. आज सकाळी गाडीच्या वर एक धमकीचे पत्र मिळाले आहे. त्यावर मराठा समाजाच्या विरोधात तुम्ही काम केल्याने मराठा समाज हे सहन करणार नाही, त्यामुळे तुम्ही उमेदवारी मागे घ्या अशी धमकी देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे आज गाडीवर हे सर्व केले आहे, उद्या तुमच्यावर सुद्धा करू असा इशारा देण्यात आला आहे. झालेल्या घटनेबद्दल प्रकाश शेंडगे यांनी मात्र ओबीसी बांधवांना व मराठा समाजाला शांततेचे आवाहन केले आहे आणि या सर्व झालेल्या प्रकाराचा मी निवडणूक आयोग व पोलीस प्रशासन यांच्याकडे तक्रार करणार आहे. घडलेल्या प्रकारावर बोलताना प्रकाश शेंडगे.
सकाळी माझ्या गाडीवरती त्या ठिकाणी सकाळी 6च्या सुमारास काही अज्ञात इसमानी त्या ठिकाणी गाडीवरती चपलाचा हार टाकण्यात आला. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी गाडीवरती काळी शाई त्या ठिकाणी पसरवण्यात आली आणि एक धमकीचं पत्रसुद्धा त्या ठिकाणी चिटकवण्यात आलं. त्याच्यावरती एक मराठा लाख मराठा अशी घोषणाही त्या ठिकाणी करण्यात आली होती. त्याच्यामध्ये जो मजकूर होता तो अतिशय धक्कादायक आहे. त्यांनी मला सरळ सरळ धमकी दिली आहे की आम्ही माननीय छगन भुजबळांना नाशिकमध्ये उमेदवारी मागे घेण्यास भाग पाडलेला आहे आणि तुम्हीसुद्धा या ठिकाणी आपली उमेदवारी मागे घ्यावी आणि जर ही उमेदवारी मागे नाही घेतली तर आम्ही तुम्हाला महाराष्ट्रात फिरू देणार नाही. आम्ही आता तुमच्या गाडीला हार घातलेला आहे, उद्या आम्ही हा चपलाचा हार आम्ही तुम्हाला घालू. आता आम्ही गाडीला काळं फासलेलं आहे, उद्या आम्ही तुम्हाला स्वतः आम्ही काळं फासू, अशा प्रकारे धमकी. त्याचप्रमाणे धनगर आणि माळ्यांनी या ठिकाणी मराठ्यांचा नाद करू नये अशी पण एक प्रकारची धमकी जी आहे ती या ठिकाणी दिलेली आहे. सदर घटनेचा म्हणजे खरसिंगमधला घटनेचा आणि आज सकाळी जे माझ्या गाडीवरती जो काय प्रकार केला, निंदनीय प्रकार केला, या सगळ्या प्रकाराचा मी निषेध करतो आणि पुन्हा अशी घटना पुन्हा घडू नये म्हणून माझं सगळ्या ओबीसी आणि मराठा समाज कार्यकर्त्यांना माझी विनंती राहील की या सांगली जिल्ह्यातील यापूर्वी अशी घटना कधी घडलेली नाही. ओबीसी मराठा वाद हा या सांगली जिल्ह्यात कधी नव्हता. मग या सगळ्या समाज बांधवांना मी आणि सगळ्यांना विनंती करतो, ओबीसी बांधवांना सुद्धा, की आपण कुठल्याही प्रकारे कुठलाही अनुचित प्रकार घडेल असं काही करू नये. आपल्याला अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही निवडणूक आपल्याला पार पडायची आहे. आता फक्त 8 दिवस शिल्लक राहिलेले आहे आणि त्यामुळं हे असे जे प्रकार जे आहेत, हे प्रकार जे आहेत आपल्याकडून काही होऊ नये अशा प्रकारची खबरदारी आपण घ्यावी अशी विनंती मी या ठिकाणी करत आहे. झालेल्या प्रकाराचं जे आहे मी रीतसर निवडणूक आयोगाकडे त्याची तक्रार, त्याचप्रमाणे पोलीस प्रशासनासुद्धा त्याची रीतसर तक्रार आम्ही करणार आहोत.